मार्केटमध्ये मटार भरपूर प्रमाणात आला आणि आता तो स्वस्तही झाला आहे. म्हणूनच आज आपण या मटारपासून मटार करंजी कशी करायची ते पाहणार आहोत आणि तीही गव्हाच्या पिठापासून, म्हणजेच मैदा विरहित, तरीसुद्धा कुरकुरीत आणि खुसखुशीत. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. कुरकुरीत, खुसखुशीत तरीही पौष्टिक गव्हाच्या पिठाची मटार करंजी. गव्हाची खुसखुशीत मटार करंजी करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला 2 वाट्या म्हणजे साधारण 200 ग्रॅम इतकं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि हे पीठ आपल्याला न चाळताच घ्यायचं आहे. या 2 वाट्या गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून बारीक रवा घालायचा आहे. हे पहा, इथे आपल्याला 2 आकाराचे चमचे दिसत आहेत. एक जो छोट्या आकाराचा दिसतो ना, ज्यांना आपण पोहे उपीट खातो, तो म्हणजे टीस्पून आणि त्याच्यापेक्षा मोठ्या आकाराचा म्हणजे टेबलस्पून. आता यामध्ये आपल्याला पाव टीस्पून ओवा अशा पद्धतीनं तळहातावर चोळून घालायचा आहे. अशा प्रकारे तळहातावर चोळून घातला ना तर चव छान उतरते आणि ओव्यामुळे पचनक्रिया देखील सुलभ होते. आता या गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला 4 टेबलस्पून कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे आणि ते चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर तुम्ही तळहाताच्या साहाय्यानं देखील हे व्यवस्थित मिक्स करू शकता, परंतु मी आता तसं करत नाहीये. पिठामध्ये तेलाचं मोहन व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर पिठाचा मुटका तयार झाला ना तर आपलं मिश्रण अगदी परफेक्ट झालं असं समजावं. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला हळूहळू पाणी घालायचं आहे आणि हे पीठ मळायला सुरुवात करायची आहे. या पिठाचा आपल्याला ना खूप घट्ट ना खूप सैलसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. आपण गव्हाच्या पिठाची करंजी करतोय म्हणून आपण 4 टेबलस्पून तेलाचं मोहन वापरतोय. याच जागी जर आपण मैद्याचा वापर केला असता ना तर अगदी 2 टेबलस्पून तेलाचं मोहन देखील पुरेसं झालं असतं. गव्हाच्या पिठाच्या करंज्या देखील मैद्या इतक्याच खुसखुशीत होतात, परंतु रंगाला थोड्याशा लालसर होतात तितकंच. आपण गव्हाच्या पिठाच्या करंज्या करत असल्यानं पीठ मळायला आपल्याला थोडासा जास्त कालावधी लागेल. हे पहा, अशा प्रकारे पीठ आपल्याला थोडं थोडं पाणी घालत घालत तिंबून तिंबून घेऊन ते मळून घ्यायचं आहे. तुम्ही जेवढं पीठ व्यवस्थित तिंबून तिंबून मळून घ्याल ना तेवढ्या आपल्या करंज्या खुसखुशीत होतील आणि अगदी संपेपर्यंत त्या खुसखुशीतच राहतील, अजिबात लूज पडणार नाहीत. हे पहा, आपलं गव्हाचं पीठ मळून झालेलं आहे. 2 वाट्या गव्हाचं पीठ आणि 2 टेबलस्पून बारीक रवा एवढ्यासाठी आपल्याला फक्त पाऊण वाटी इतपतच पाणी लागलं आहे. आता यावर अर्धा टीस्पून तेल घालायचं आहे आणि ही कणिक आपल्याला अगदी अर्धा मिनिट मळून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून अर्धा तास बाजूला ठेवून द्यायची आहे. जोपर्यंत करंजीची कणिक मुरते तोपर्यंत एका वाटीमध्ये आपल्याला 4 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घ्यायचे आणि त्यामध्ये 6 टेबलस्पून साजूक तूप घालायचे आहे आणि ते या कॉर्नफ्लॉवरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर उपलब्ध नसेल तर तुम्ही मैदा किंवा तांदळाच्या पिठाचा देखील वापर करू शकता आणि साजूक तुपाऐवजी तुम्ही साध्या तेलाचा देखील वापर करू शकता.
तुमचं साजूक तूप किती पातळ किंवा किती घट्ट आहे यावर थोडंसं प्रमाण इकडे तिकडे होऊ शकतं, परंतु एवढं लक्षात ठेवा, हा तयार झालेला साठा आपल्याला पोळीवर व्यवस्थित बोटांच्या साहाय्यानं पसरता यायला हवा, इतपत याची कन्सिस्टन्सी असायला हवी. म्हणजे क्रीम रोलमधलं क्रीम कसं असतं अगदी त्याच्या आसपासच. आपला साठा तयार झाला आहे. चमचा उलट केला असता तो खाली पडत नाही, याचा अर्थ आपला साठा अगदी परफेक्ट तयार झाला आहे. आता आपण करंजीसाठी लागणारं मटारचं सारण तयार करायला घेऊया. त्यासाठी इथे आपल्याला 2 वाट्या म्हणजे साधारण 250 ग्रॅम इतके सोललेले मटारचे म्हणजे वाटाण्याचे दाणे निवडून साफ करून स्वच्छ करून घ्यायचे. गॅसवर 4 वाट्या पाणी गरम करण्यासाठी ठेवायचे. पाण्याला एकदा खळखळून उकळी आली की त्यामध्ये आपल्याला पाव टीस्पून मीठ घालायचे. मीठ घातल्यानंतर पाण्याला फेस येईल. मग यामध्ये आपल्याला आपण सोलून घेतलेले मटारचे दाणे घालायचे. ते चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित हलवून घ्यायचे. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे आणि 2 मिनिटं हे मटार आपल्याला या पाण्यामध्ये असेच खळखळू उकळू द्यायचे. सुरुवातीला मटारचे दाणे खाली जाऊन बसलेले असतात. हे पहा, 2 मिनिटांनंतर खळखळून उकळल्यानंतर सर्व मटारचे दाणे पाण्यावर तरंगायला लागलेत. याचा अर्थ आपले मटार अर्धवट शिजलेत. आता गॅस बंद करायचा आहे. एका भांड्यावर चाळणी ठेवायची, त्या चाळणीमध्ये हे उकळलेले मटारचे दाणे घालायचे. चाळणीतून भांड्यामध्ये निथळलेलं पाणी फेकून द्यायचं आहे आणि याच भांड्यावर आता आपल्याला ही चाळणी पूर्णपणे पाणी निथळण्यासाठी 10 मिनिटं अशीच ठेवून द्यायची आहे. जोपर्यंत वाटाण्यातील सगळं पाणी निथळत आहे तोपर्यंत हे पहा, मटार करंजीच्या सारणासाठी आपल्याला एक छोटंसं वाटण म्हणजे पेस्ट लागणार आहे, ते आपण तयार करायला घेऊया. त्यासाठी हे पहा, मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये आपल्याला 20-25 लसणाच्या पाकळ्या, 2 इंच आल्याचे काप आणि 4 तिखट हिरव्या मिरच्या घालायच्यात. पाव टीस्पून मीठही घालायचं आहे आणि आता आपल्याला सर्वांची मिक्सरवर बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तिखट मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि शक्यतो ही पेस्ट तयार करताना आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाहीये. अगदीच गरज भासली तर एखादा टेबलस्पून पाणी वापरायचं आहे. हे पहा, आपली बारीक पेस्ट तयार झाली आहे. आता आपण ती एका वाटीमध्ये काढून घेऊया. आता गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून तेल घालायचे आहे. तेल गरम झालं की पाव टीस्पून मोहरी घालायची. मोहरी तडतडली की त्यामध्ये अर्धा टीस्पून जिरं घालायचं आहे आणि यानंतर आपण तयार केलेली हिरवी पेस्ट घालायची आहे. आता मध्यम आचेवर ही पेस्ट आपल्याला तेल सुटेपर्यंत एकसारखी परतत राहायची. पहा, 2च मिनिटांमध्ये आपल्या पेस्टनं तेल सोडायला सुरुवात केली आहे. अशा प्रकारे पेस्ट व्यवस्थित परतून घेतली ना तर सगळा कच्चा उग्र दर्प निघून जातो. आता यामध्ये आपल्याला 1 टीस्पून धने पावडर, अर्धा टीस्पून जिरे पावडर, पाव टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग घालायचं आहे आणि मंद आचेवर हे सगळे जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. यानंतर यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून हरभरा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ घालायचं आहे आणि मंद आचेवर हे पीठ आपल्याला 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा कच्चा उग्र दर्प निघून जाईल. अशा प्रकारे डाळीच्या पिठाचा वापर केला ना तर आपलं करंजीचं सारण मिळवून येतं. 1 मिनिटानंतर हे पहा, आपलं पीठ अगदी व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला उकळीतून काढलेला मटार घालायचा आहे आणि मध्यम आचेवर हा मटार आपल्याला 2-3 मिनिटं एकसारखा परतत राहायचा आहे. 2-3 मिनिटं परतून झाल्यानंतर हे पावभाजीचं मॅशर घ्यायचं आहे आणि या पावभाजीच्या मॅशरनं आपल्याला हा मटार आपल्याला अशा पद्धतीनं मॅश करून घ्यायचा आहे. आपल्याला हा मटार पूर्णपणे बारीक करायचा नाही आहे, तर अर्धवट बारीक करायचा आहे. म्हणजे काही अर्धवट मटारचे दाणे आणि काही अख्खे मटारचे दाणे यामध्ये असायला हवेत आणि काही मटार पूर्णपणे मॅश करून घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीनं. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी खोवलेला नारळ किंवा 1 वाटी किसलेलं खोबरं घालायचं आहे आणि मंद आचेवर हे खोबरं आपल्याला या वाटाण्याच्या भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण 2 वाट्या मटारचा वापर केला, त्यासाठी आपल्याला 1 वाटी खोवलेला नारळ किंवा 1 वाटी किसलेलं ओलं खोबरं वापरायचं आहे. खोवलेल्या नारळाचा वापर केल्यानं करंजी स्वादिष्ट तर होतेच, शिवाय करंजीला ओलसरपणा येतो आणि पौष्टिकताही वाढते. आता यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून आमचूर पावडर, अर्धा टीस्पून गरम मसाला पावडर, 1 टीस्पून साखर घालायची आहे आणि मंद आचेवर हे सगळे जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. तुम्हाला जर गोड आंबट तिखट अशी चव नको असेल तर तुम्ही आमचूर पावडर आणि साखरेचा वापर नाही केला तरीसुद्धा चालणार आहे. आता एकदा या मिश्रणाची चव घेऊन पाहायची आहे आणि जे जिन्नस कमी असेल ते यामध्ये घालायचे. मला थोडंसं मीठ कमी वाटतंय म्हणून मी थोडासा मिठाचा वापर करतोय. मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आपल्या मटार करंजीचं सारण तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि ही भाजी आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. आता लगेचच आपण यापासून मटार करंजी तयार करायला घेऊया. त्यासाठी हे पहा, इथं आपण जी कणिक मळून ठेवली होती ना, त्याचे आपल्याला अशा पद्धतीनं 2 भाग करायचे आहेत आणि प्रत्येक भागाचे आपल्याला 3-3 भाग करायचे आहेत, म्हणजे एकूण आपल्याला 6 गोळे तयार करायचे आहेत. सुरुवातीला आपल्याला फक्त 3च पोळ्या लाटून घ्यायच्यात आणि लक्षात ठेवा, आपल्याला पोळ्या पातळ लाटून घ्यायच्यात, जाडसर लाटायच्या नाही आहेत. आणि पोळ्या अगदी गोल गरगरीतच यायला हव्यात असं काही नाही. पाहताय ना तुम्ही, तेल पीठ याचा कशाचाही वापर न करता आपल्या पोळ्या कशा सरसर सरसर लाटल्या जात आहेत, ते अजिबात पोळपाटाला किंवा लाटण्याला चिकटत नाही आहेत. हे पहा, आपली पहिली पोळी लाटून झालेली आहे. हे पहा, माझ्याकडे आत्ता जो पोळपाट आहे तो छोटासा आहे म्हणून मी डायरेक्ट किचन प्लॅटफॉर्मवरच आता पुढची पोळी लाटून घेतोय. ही पहिली पोळी लाटून झालेली आहे. ही पोळी आपल्याला एका स्टीलच्या ताटात काढून घ्यायची आहे आणि त्यावर पीठ भुरभुरून घ्यायचं आहे. दुसरी लाटून झालेली पोळी पहिल्या पोळीवर घालायची आहे, दुसऱ्या पोळीवर सुद्धा पीठ भुरभुरून घ्यायचं आहे. आता तिसरी पोळी लाटून झाली की तिच्यावर हे पहा अशा पद्धतीनं सर्व बाजूंनी साठा व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, पूर्ण पोळीला साठा जितका व्यवस्थित लागेल ना तितकी आपली करंजी सर्व बाजूंनी अगदी खुसखुशीत होणार आहे, तिला लेअर अगदी व्यवस्थित सुटणार आहेत. पहिल्या पोळीप्रमाणेच दुसऱ्या पोळीवर सुद्धा साठा पसरवून घ्यायचा आहे आणि त्यावर तिसरी पोळी ठेवायची आहे. तिसऱ्या पोळीला सुद्धा पहिल्या 2 पोळ्याप्रमाणे साठा पसरवून घ्यायचा आहे. हे पहा, आपल्या तिन्ही पोळ्यांना साठा लावून झालेला आहे. साठा लावून घेतलेल्या तिन्ही पोळ्यांच्या बंचचा आपल्याला हे पहा अशा पद्धतीनं रोल तयार करायचा आहे. रोल तयार करताना तो आपल्याकडे ओढत आणायचा आहे. रोल तयार करताना पहिला फोल्ड मारल्यानंतर हे पहा, प्रत्येक फोल्ड बोटांच्या साहाय्यानं आपल्याला अशा पद्धतीनं दाबून घ्यायचा आहे, म्हणजे यामध्ये हवेची पोकळी राहणार नाही आणि आपली करंजी फुटणार नाही. पूर्ण रोल तयार करून झाल्यानंतर हे पहा अशा पद्धतीनं सर्व बाजूंनी रोल थोडा थोडा दाबत दाबत आपल्याकडे ओढत घ्यायचा आहे, म्हणजे मध्ये हवेची पोकळी राहणार नाही आणि सगळ्या पोळ्या एकमेकांना अगदी व्यवस्थित चिकटतील. रोल व्यवस्थित सेट झाल्यानंतर हे पहा, आपल्याला करंजी किती मोठी किंवा किती छोटी करायची आहे ना, त्या आकारात अशा पद्धतीनं हा रोल आपल्याला सुरीच्या साहाय्यानं कट करून घ्यायचा आहे. मी 1 इंच आकाराचे कट करून घेतलेत. रोल कट करून झाल्यानंतर हे गोळे आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे, त्याच्यावर झाकण ठेवायचे आहे आणि लगेचच आपण या पेढ्यांपासून करंजी तयार करायला घ्यायची आहे. त्यासाठी पोळपाटावर हे पहा अशा पद्धतीनं गोळा ठेवायचा आहे आणि तो तळहाताच्या साहाय्यानं हलकासा दाबून घ्यायचा आहे.
आणि आता आपल्याला याची रेग्युलर पुरीसारखी एक पुरी लाटून घ्यायची आहे. हो, आणि पुरी लाटताना एक गोष्ट लक्षात ठेवा, गोळ्याची जी रिंकलची बाजू असते ना ती आपल्याला वर ठेवायची आहे आणि त्या रिंकल्सवर लाटणं ठेवून आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. हो, आणि या पिठाची पुरी लाटताना एक गोष्ट लक्षात ठेवा, अगदी हलक्या हाताने आपल्याला ही पुरी लाटून घ्यायची, मैद्यासारखी सरसर लाटायची नाही आहे. गव्हाच्या पिठाला बाइंडिंग कमी असतं, जर तुम्ही सरसर लाटायला गेलात तर ही पुरी मध्येच फसकते. हे पहा, आपली पहिली पुरी लाटून झाली आहे. आता पुरीच्या गोलाकार सर्व बाजूंनी पाण्याचं थोडंसं बोट लावून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीनं या पुरीवर आपल्याला एक चमचाभर आपण तयार केलेलं करंजीचं सारण ठेवायचं आहे. सारण अशा पद्धतीनं आडवं सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुरीला फोल्ड मारायचा आहे. फोल्ड देताना सारण थोडंसं दाबून घ्यायचं आहे आणि आपल्याकडे ओढून घ्यायचं आहे. पुरी फोल्ड केल्यानंतर मध्यभागी चिकटवून घ्यायचं आहे आणि मग पुरीच्या म्हणजे करंजीच्या दोन्ही बाजूंनी सारण आपल्याला आत ढकलायचं आहे. आणि आता आपल्याला पुरी सर्व बाजूंनी अशा पद्धतीने बोटांच्या साहाय्यानं चिकटवून घ्यायची, प्रेस करून घ्यायची, जेणेकरून तळताना पुरीतलं करंजीतलं सारण बाहेर येणार नाही. सगळ्याच्या सगळ्या करंज्या आत्ताच आपल्याला करून ठेवायच्या नाही आहेत. एका घाण्यात तळल्या जातील इतपतच करंज्या आता आपल्याला तयार करून ठेवायच्या आहेत. हे पहा, मी एका घाण्यात तळल्या जातील इतपत म्हणजे फक्त 5च करंज्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण त्या तळून घेऊया. त्यासाठी मी आधीच करंज्या भरायला सुरुवात करताना मंद आचेवर कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि लक्षात ठेवा, आपल्याला तेल अगदी कडकडीत गरम करायचं नाही आहे, मीडियम गरम करायचं आहे. तेल अगदी आपल्याला जसं हवं आहे तसं गरम झालं की नाही हे पाहण्यासाठी हे पहा, डाळी एवढा पिठाचा गोळा तेलामध्ये सोडायचा आहे. हे पहा, हा गोळा पटकन वर येत नाही, अगदी हळूहळू तरंगून वर येतोय. याचा अर्थ आपलं तेल अगदी परफेक्ट जसं आपल्याला हवं आहे तसं गरम झालेलं आहे. आता एक एक करंजी यामध्ये सोडायची आहे. सगळ्या करंज्या तेलामध्ये सोडून झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे. अगदी 2च मिनिटांमध्ये आपल्या करंज्या तेलावर तरंगायला सुरुवात होईल. जेव्हा करंज्या तेलावर तरंगायला लागतील ना तेव्हा झाराच्या साह्यानं त्यांच्यावर तेल उडवायचे. अशा पद्धतीनं तेल उडवलं ना तर आपल्या करंज्यांना लेअर चांगले सुटतात. यानंतर आपल्याला करंज्या उलट करून घ्यायच्यात आणि उलट करून झाल्यावर सुद्धा त्यांच्यावर आपल्याला झाराच्या साह्यानं तेल उडवायचे. अशा पद्धतीनं 2-3 वेळा करंज्या उलटपालट करत करत आपल्याला मध्यम आचेवर या करंज्या गोल्डन रंगावर खरपूस खमंग तळून घ्यायच्यात. मी थोड्याशा डार्क रंगावरच तळून घेतोय. हे पहा, करंज्यांचा रंग बदलला आहे, तेलावरील बुडबुडे देखील कमी झालेत आणि करंज्या खाली तळाशी जाऊ पाहत आहेत. याचा अर्थ आपल्या करंज्या अगदी व्यवस्थित तळल्या गेलेल्या आहेत. आता आपल्याला या करंज्या काढून घ्यायच्यात आणि एका चाळणीमध्ये तेल निथळण्यासाठी ठेवून द्यायच्यात. इथून पुढील सर्व करंज्या आपल्याला अशा पद्धतीनेच तळून घ्यायच्यात. एवढ्या प्रमाणामध्ये जवळपास 22 ते 25 करंज्या तयार होतात. यापेक्षा छोट्या आकाराच्या केल्या तर 30ही तयार होतील. पाहिलं ना किती खमंग आणि खरपूस तळल्या गेल्यात आपल्या करंज्या. मी एक करंजी तुम्हाला चमच्यानं वाजवूनही दाखवतो आणि फोडूनही दाखवतो. आवाज तर ऐका.
झाल्या आहेत ना कुरकुरीत आणि खुसखुशीतसुद्धा आणि आतून अजिबात पोकळ राहिल्या नाही आहेत. कोणाला सांगूनही खरं वाटणार नाही की ह्या गव्हाच्या पिठाच्या मटारच्या करंज्या आहेत. याआधीसुद्धा आपण मैदाविरहित रव्याची मटार करंजी पाहिली आहे. ही रेसिपी जर तुम्ही अजूनही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक दिलेली ती जरूर पहा. तुम्हीसुद्धा या मटारच्या सीझनमध्ये अशा प्रकारे कुरकुरीत खुसखुशीत गव्हाच्या पिठापासून मटार करंजी तयार करा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.